नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, सामायिक शेतकऱ्यांचं जर farmer id कार्डसाठी नोंदणी करायची असेल तर अशा परिस्थितीमध्ये जे काही सामायिक खातेदार यांना जे काही लँड डिटेल ॲड करताना प्रॉब्लेम येत आहे. तर मित्रांनो, हा प्रॉब्लेम कशामुळे येत आहे आणि याच्यावरती कशा पद्धतीने सोल्युशन असणार आहे याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटलं इतर शेतकरी बांधवांपर्यंत सुरू करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे जे काही farmer id card आहे ते सर्व शेतकऱ्यांना जे आहे ते काढणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून यापुढे जी काही योजना असतील, कल्याणकारी योजना शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येतील. जे काही farmer id कार्डसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे तर रजिस्ट्रेशन जे आहे ते करण्यासाठी जे आहे ते सामायिक खातेदार असो किंवा सर्वसाधारण खातेदार असो, दोघांनाही जी काही प्रोसेस आहे ते सेमच आहे. सर्व प्रोसेस सेमच करायची आहे. परंतु या ठिकाणी आता जर एखादा उदाहरण म्हणून आपण घ्यायचं झालं तर समजा उदाहरणार्थ एखादं गाव आहे, त्या गावामध्ये एक सर्वे नंबर आहे, उदाहरणार्थ एक सर्वे नंबर आहे. या सर्वे नंबरमध्ये सामायिक खातेदारामध्ये 4 जणांची नावे आहेत, 4 असे भाऊ आहे असं आपण समजूया. तर आता यामध्ये ज्या भावाचं सर्वात आधी नाव आहे वरती समजून घ्या, त्या शेतकऱ्यांनी जे आहे ते त्याचा स्वतःचा नोंदणी आहे ते करून घेतलेली आहे, त्याच्या नावाने जे काही लँड आहे ते सुद्धा व्हेरीफाय करून घेतलेली आहे आणि त्याचं नोंदणीसुद्धा सक्सेसफुल झालेली आहे. आणि जो मित्रांनो पहिला खातेदार आहे त्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही लँड डिटेल ॲड करताना. परंतु आता त्याच केसमध्ये जर त्याच सर्वे नंबर आणि त्याच गावातील जर शेतकरी असेल, सामायिक खातेदाराचं मी उदाहरण देत आहे, त्याच्यामधून त्यांच्या जे काही पहिले शेतकऱ्यांनी नोंदणी केली त्यांच्याच भावाने जर नोंदणी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला जे आहे ते लँड डिटेल ॲड करताना प्रॉब्लेम येत आहे. तर हा प्रॉब्लेम मग ते दुसरा असो किंवा मग आणखी तिसऱ्याने सुद्धा केला तरी त्याला सुद्धा प्रॉब्लेम येईल, चौथ्याने सुद्धा प्रॉब्लेम येईल. हे सामायिक खातेदाराच्या केसमधलं मी सांगत आहे. तुम्ही सुद्धा जर मित्रांनो सामायिक खातेदार असाल आणि तुम्हाला सुद्धा जर एका शेतकऱ्याचं झालं आणि बाकीच्यांना जर असा लँड डिटेल ॲड करताना प्रॉब्लेम येत आहे का, कमेंट करून नक्की सांगा. तर असा प्रॉब्लेम हा कशामुळे येत आहे ते सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता पहिल्या शेतकऱ्याने नोंदणी केली, त्याचं नोंदणी झाली, परंतु दुसरा जेव्हा नोंदणी करण्यासाठी जातो त्याच शेतीवरती किंवा त्याच गट नंबरवरती, तर तेव्हा सामायिक खातेदाराच्या केसमध्ये सांगत आहे, तर तेव्हा जे आहे ते आपण इथे आधार नंबर व्हेरीफाय करून घेतो, मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घेतो. त्यानंतर पुढे काय होते, तो काही शेतकरी आहे त्याचा आधार कार्डवर जसं नाव आहे तसं नाव आधार कार्ड फार्मर डिटेल जिथे असतं पर्सनल डिटेल, तिथे आधार कार्डवर जसं नाव आहे इंग्लिशमध्ये तसं नाव येते, तसेच मराठीमध्ये सुद्धा त्याचं नाव येते. आणि त्याच्याच बाजूला जे आहे ते ग्रीन स्कोअर दाखवते. ग्रीन स्कोअर नसेल दाखवत तर तुम्हाला व्यवस्थित नाव जे आहे ते मराठीमध्ये हाताने टाईप करून घ्यावं लागते. त्यानंतर जर तुम्ही साईडला क्लिक केलं तर तुमचा तो काही ग्रीन स्कोअर आहे तिथे येऊन जाते. हे झालं एक. ते तुम्हाला जे आहे ते आधी रेड दिसत होतं तिथं ग्रीन दिसून जाईल. तर काही जणांचं ऑलरेडी ग्रीन ते ऑटोमॅटिक येऊन जाते. त्यानंतर खाली तुम्हाला जे काही जेंडर आहे ते जेंडरसुद्धा ऑटोमॅटिक येऊन जाते, डेट ऑफ बर्थसुद्धा ऑटोमॅटिक येऊन जाते आणि एजसुद्धा दिसून जाते. या गोष्टी ज्या आहेत ते बाय डिफॉल्ट येतात आधार कार्डच्या डेटानुसार. मग महत्त्वाचं म्हणजे तर शेतकरी मित्रांनो एवढी माहिती आपली जी आहे ते ऑटोमॅटिक येऊन जाते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कॅटेगरी, शेतकऱ्याची कॅटेगरी कोणती आहे, तो जनरल कॅटेगरीमध्ये येतो, OBC येतो की SC ST जे काय असतो तो कॅटेगरी तिथे सिलेक्ट करायची आहे. जर OBCमध्ये येत असेल तर तुम्हाला पुढे कास्ट सर्टिफिकेटचा नंबर जे आहे ते विचारतील, परंतु हे मॅन्डेटरी नाही आहे. तर हे आपलं जे काही कॅटेगरीपर्यंत आपण इथे आलो, त्यानंतर महत्त्वाचं आहे याच्यानंतर जे म्हणजे आयडेंटिफायर डिटेल. तर आता इथे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येत आहे. आयडेंटिफायर डिटेलमध्ये या ठिकाणी जे काही नाव आहे ते ऑप्शन तुम्हाला इथे आला पाहिजे, जसं की CO option select करणे किंवा WO असेल, महिला असेल, विवाहित महिला असेल त्यांच्या पतीचं नाव टाकायचं आहे तिथे जे काही CO करून किंवा मग WO करून वाईफ ऑफ करून, जर इथे जेंट्स असतील किंवा इथे पुरुषाचं असेल तर तुम्हाला CO जे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर त्याच्या पुढे इंग्लिशमध्ये आधी टाकायचं आहे नाव त्यांच्या वडिलाचं आणि त्याच्यानंतर त्याच्याच बाजूला एक मराठीसाठी ऑप्शन दिलेला आहे, मराठी मध्ये टाईप करून तुम्हाला नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे काही ग्रीन स्कोअरचं ऑप्शन तिथे जे आहे ते ग्रीन होईल, अन्यथा जे आहे ते ऑप्शन रेड होईल. आता या ठिकाणी काय होत आहे, तर माझ्या उदाहरणार्थ माझं उदाहरण घ्यायचं झालं तर मी जेव्हा इथे CO select करतो तर त्याची काय ऑप्शन आहे ते डिसेबल येत आहे. आता याचा अर्थ काय आहे, तुमच्यासुद्धा जर केसमध्ये ऑप्शन डिसेबल असेल तर तुम्ही समजून जा तुमच्या जे काही आधार कार्डच्या जी काही मागची बाजू असते त्याच्यामध्ये जिथे आपला ॲड्रेस असतो त्या ॲड्रेसमध्ये जे आहे ते ॲड्रेसच्या सुरुवातीला CO किंवा मग WO अशा पद्धतीचं C/O करून आपल्या वडिलाचं नाव असलं पाहिजे किंवा जर महिला असेल तर त्यांच्या पतीचं नाव असलं पाहिजे. जर असं आधार कार्डवर तुमच्या नसेल तर तुम्हाला आधार कार्डचा जे ॲड्रेस आहे ते अपडेट करायचा आहे. आधार कार्डचा ॲड्रेस कसा अपडेट करायचा आहे याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आता मी जे आहे ते मदत कक्षाला विचारलं तर त्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या आधार कार्डवर जी काही आयडेंटिफायर इथे आयडेंटिफायर डिटेल आहे तिथे तुमची माहिती येत नाही आहे, त्याच्यामुळं जी काही लँडची डिटेल आहे ते ॲड होत नाही आहे. तर जे आहे ते आता मला ॲड्रेस अपडेट करायचा आहे आधी आणि त्याच्यानंतर जे आहे ते ट्राय करता येईल. जर तुमच्या इथे ॲड्रेसमध्ये जर इथे CO असेल, तुमच्या वडिलांचं नाव असेल तर तुम्ही तिथे ट्राय करून पहा, दोन्ही स्कोअर ग्रीन झाले त्यानंतर तुम्ही लँड डिटेल जे आहे ते ॲड करून पहा, तुमची लँड डिटेल ॲड होते की नाही. जर तुमचं CO असूनसुद्धा आधार कार्डवर लँड डिटेल ॲड होत नसेल, तुम्हाला सुद्धा जर हाच प्रॉब्लेम येत असेल जो मला प्रॉब्लेम येत आहे लँड डिटेल ॲड होताना. मित्रांनो, मी मदत कक्षासोबत बोललो आणि त्यांना सांगितलं की मी सामायिक खातेदार आहे आणि मला याच्या माझ्या जे काही खातेदार आहे किंवा माझा जो काही नंबर आहे त्या नंबरवरती मी एका जणाचा आधी नोंदणी केलेली आहे, त्यांची सक्सेसफुल झालेली आहे आणि आता मी दुसरा व्यक्ती आहे जे एकाच नंबरवरती नोंदणी करत आहो, परंतु मला लँड डिटेल ॲड करताना प्रॉब्लेम येत आहे. तर त्यांनी माझे जे काही आधार कार्ड वगैरे आहे ते चेक केलं आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्या आधार कार्डवर जे काही ॲड्रेस सेक्शनमध्ये CO करून जे आहे ते ॲड्रेस नाही आहे आणि जे काही आयडेंटिफायर डिटेल आहे आपण जिथे व्हेरीफाय करतो तिथे आयडेंटिफायर डिटेलचं जे काही ऑप्शन आहे तिथे जे काही नाव आहे ते येत नाही आहे, त्याच्यामुळं तुमची जी काही लँड डिटेल आहे ते ॲड होत नाही, अशा पद्धतीने त्यांनी मला कारण दिलेलं आहे. तुम्हाला सुद्धा जर अशाच पद्धतीने प्रॉब्लेम येत असेल, तुमच्या आधार कार्डवर सुद्धा जर CO नाव नसेल, ॲड्रेस अपडेट नसेल तर तुम्हाला ते आधी ॲड्रेस अपडेट करून घ्यायचा आहे. आणि जर तुमच्या याच्यावरती नाव असेल, ॲड्रेस अपडेटसुद्धा असेल आणि तरीसुद्धा जर तुमची लँड डिटेल ॲड होत नसेल तर तुम्हाला मदत कक्षाला जे आहे ते सांगायचं आणि हा इश्यू जे आहे ते जेवढं जास्त हायलाईट होईल तेवढं जे आहे ते या ठिकाणी त्याचं सोल्युशन काढतील. तर तुम्ही तुमचं सर्व व्यवस्थित असूनसुद्धा जर लँड डिटेल ॲड होत नसेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. आपल्यासाठीच मदत कक्ष स्थापन केलेला आहे, तिथे त्यांना सांगा की आम्ही सामायिक खातेदार आहोत, आमच्या खात्यावरती आधी एका जणाची नोंदणी झाली, आम्ही दुसरे व्यक्ती आहोत, आमची नोंदणी करताना आम्हाला लँड डिटेल ॲड होत नाही आहे, अशा पद्धतीने इश्यू त्यांना सांगा, ते तुमचा सोल्युशन करून देतील. अशा पद्धतीने मित्रांनो दोनच जे याच्यावरती दोनच सोल्युशन आहे. एक म्हणजे तुम्हाला आधार ॲड्रेस अपडेट करायचा आहे आणि दुसरं म्हणजे मदत कक्षाची मदत घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर या दोन ठिकाणी जाऊन तुमचा जे काही प्रॉब्लेम जर त्यांना सांगितला आणि तुम्ही ते तुम्हाला नक्की मदत करतील. हे दोनच या ठिकाणी सोल्युशन आहे आता सध्या तरी. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सुद्धा सामायिक खातेदार असेल आणि जर तुम्हाला हे कार्ड काढायचं असेल परंतु या दोन अडचणी येत असतील तर तुम्ही जे आहे ते अशा पद्धतीने जे काही मदत कक्षाची मदत घेऊ शकता किंवा तुम्ही तुमचा आधार कार्ड अपडेट ॲड्रेस अपडेट करू शकता. अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची अशी माहिती होती. ही माहिती उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण वाटल्यास आपले जे कोणी सामायिक शेतकरी असतील, खातेदार असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास मदत होईल. चला तर अशा पद्धतीने मित्रांनो माहिती संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.